शेतकरी मित्रांनो रामराम. कणगी पाहतोय आपण. कणगी म्हणजे पहिले आपल्या शेणाने लिपलेल्या कण कणग्या प्रत्येकाच्या घरात असायच्या, ती आपल्याही घरात होती. आता ही जी समोरची कणगी पाहता ही जवळ पाच क्विंटलची असलेली कणगी आहे आणि कणगीचा उपयोग कशासाठी होतो तेही मी तुम्हाला सांगतो. आणि ही आहे तीन क्विंटलची कणगी. तर ही जी पाच क्विंटलची कणगी आहे पस्तीस एम एम या पत्र्यामध्ये बनलेली, हिचे दोन हजार रुपये रेट. आणि ही पस्तीस एम एममध्ये बनलेली कणगी जी आहे हिचे दीड हजार रुपये रेट असे आपल्याकडं त्यांनी सांगितलेले आहे. त्याचा वरचा आकार जो आहे तो शंकाकृती आहे, ज्याने पाण्यामध्ये जर समोर आपण ठेवली तर तिचं पाणी जे आहे ते पाणी निघून जातं, त्याच्यामध्ये पाणी जात नाही. आणि अखंड पत्र्यामध्ये एक जॉईंट तिला असतो जो की या ठिकाणी आहे. पण पत्रा कारागीर जो असतो तो पत्रा कारागीर अशा पद्धतीने बनवतात की त्याच्यामध्ये पाणी जात नाही. आणि सोनकिडे हे जे आहेत, तुम्ही औषध टाका, गोळ्या टाका, लिंबाचा पाला टाका किंवा मग कागदाचे तुकडे टाका, तरीही त्याला होतच असतात. ही आमचा अनुभव बऱ्याच दिवसाचा आहे. त्याच्या कारणानं आपण सगळं करून बसलो आहे. कागदाचे तुकडे टाकले, औषध टाकलं, तर पावडर वगैरे टाकायला मन धजावत नाही, कारण की बोरिक ॲसिड टाकायला मन धजावत नाही, कारण की ते आपल्याला खायचं असतं. पण आता ही कणगी आपण घेतलेली आहे पाच क्विंटल च्या आणि दहा क्विंटलची त्यांना म्हणलो, पण त्यांच्याकडे दहा क्विंटलची कणगी नाही आहे. तर ही कणगी उन्हात ठेवली की ते आतल्या गरमीमुळं हे सगळे जे सोनकिडे ते मरून जातात. तर कणगी सध्या तरी गरजेचा विषय ठरलेला आहे. तर आपण अशी साठवणूक गव्हाची किंवा अन्नधान्याची करता का, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम. आणि आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवरती आपण असेच शेतकरी उपयोगाचे व्हिडिओ टाकत असतो. अक्का जे आहे ते अक्का खाली त्याचं आमच्या आईला अक्का म्हणतो म्हणतो आम्ही. तर त्याचं जे हे तोंड आहे, हे तोंड दाखवायचं आहे या ठिकाणी, जे की धान्य काढायला हे मदत करतं या ठिकाणी. म्हणजे वरून काढायची गरज नाही, तर याला एक फूक काढलं की ते निघून येतं. पण हे भाऊ काढल्यानंतर जास्त प्रेशरनं खाली गहू जात नाही का?
नाही नाही, ते उघडल्यावर आपल्या गिरणीमध्ये का धान्य पडते, तसे धान्य पडते.
तसं पडतं, हळूहळू पडतं, फास्ट नाही पडत.
हा, आपल्याला हळूहळू म्हणजे.
आपण व्हिडिओ पाहत असाल सबस्क्राईब नक्कीच करा. सध्या थांबतो, राम राम.